वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेच्या अर्जुन रावराणे विद्यालय, कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल यांचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. विद्यार्थ्यांनी विविध नृत्य आविष्कार सादर केलेत. रावराणे शिक्षण संकुलाचं वार्षिक स्नेहसंमेलन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. शिशुवर्ग ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन हा सोहळा साजरा केला.
परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे.
Let us touch our chin. Let us show
All the Rajini fans, don't miss the chance.
चाल ग झुंजू मुंजू पाट झाली, झुंजू मुंजू पाट झाली, पूर्वेला
हो रस्ते हो, थके न तेरा ये तन हो, आजा रे आजा रे सुन.
राय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय.
ਨੱਚ ਘੁੱਗੀਏ ਨੀ ਤੈਨੂੰ ਪੱਪਾ ਦੇਾਂਗੇ, ਨੱਚ ਘੁੱਗੀਏ ਨੀ ਤੈਨੂੰ ਪੱਪਾ ਦੇਾਂਗੇ.
ਕੱਚਾ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ ਪੱਕਾ ਦੇਾਂਗੇ, ਰਿੱਝਦੀ ਦਾਲ ਵਿੱਚ ਧੱਕਾ ਦੇਾਂਗੇ.
ਨੱਚ ਘੁੱਗੀਏ ਨੀ ਤੈਨੂੰ।
नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच.
उछल उछल के चलना यूं कहीं लचक जाए ना कमर संभाल. हे पोरी जरा हळू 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 चाल, हे पोरी जरा हळू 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 चाल. तेरे नखरे है कमाल, उम्र है 16 साल, उछल
चुरा के दिल मेरा गोरिया चली, उड़ा के निंदिया कहाँ तू चली.
फ्राई होगा, कोई ना जाने अपना फ्यूचर क्या होगा. होठ घुमा सीटी बजा, सीटी बजा के बोल भैया आदेश में, अरे भैया आदेश में.
तसंच वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला.
या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष सदानंद रावराणे, गटशिक्षणाधिकारी मुकुंद शिंगारे, कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे, सचिव अर्जुन रावराणे, विक्रम रावराणे, अरविंद रावराणे, सत्यवान रावराणे, विजय रावराणे, शरद नारकर, प्रशालेचे प्राचार्य भास्कर नातकर, सज्जन काका रावराणे, माजी सभापती मीनाताई बोडके, भाजपा तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे, वाघोली वैभववाडी नगरपंचायतचे शिक्षण आरोग्य व क्रीडा सभापती रोहन रावराणे, बांधकाम सभापती रणजित तावडे, नगरसेविका श्रद्धा रावराणे, माजी पंचायत समिती सदस्य बाळा कदम आदी उपस्थित होते.
केलेले आहे. मुलांना चांगलं मैदान मिळावं, लहान मुलांना डेअरिंग यावी आणि अतिशय चांगल्या प्रकारचं फुकट शिक्षण मिळावं म्हणून आम्ही किलबिल पण चालू केली. अतिशय ज्यावेळी किलबिल चालू केली त्यावेळी आमच्याकडे एक दोन मुलं फक्त अधिकाऱ्यांची आली होती, कर्मचाऱ्यांची. आणि बघता बघता आता जवळजवळ 50च्या घरात या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट मुलं आणि त्या मुलांनी आता तुम्ही मगाशी बघत असाल की अतिशय उत्कृष्ट प्रकारचं या ठिकाणी ट्रेड डेअरिंग केलेली आहे. मी आपल्याला जास्त काय वेळ घेणार नाही. आपण सर्वजण या ठिकाणी पालक सुद्धा आम्हाला अतिशय सहकार्य करतात. मी खरं म्हणजे पालकांचे धन्यवाद पालकांना देईन, कारण ही आमची शाळा सर्वसामान्य लोकांना परवडणारी आहे, परंतु कसं तरी वागणाऱ्याला ही शाळा परवडत नाही. सर्वसामान्य माणसांना परवडते, गरीबाला परवडते, हुशार विद्यार्थ्याला अतिशय चांगली परवडते, पण विद्यार्थ्याची वागणूक चांगली नसेल तर त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी अजिबात थारा होत नाही. कारण ही शिस्त आहे की या ठिकाणी आमचं असं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी एवढाच प्रयत्न की वैभववाडी तालुक्याचा कोणतरी ग्रामसेवक दिसला पाहिजे, वैभववाडी तालुक्याचा तहसीलदार दिसला पाहिजे, वैभववाडी तालुक्याचा तलाठी दिसला पाहिजे, वैभववाडी तालुक्याची नर्स असली पाहिजे, वैभववाडी तालुक्याचा डॉक्टर असला पाहिजे, वैभववाडी तालुक्याचा IAS officer असला पाहिजे. या अशा प्रकारची सगळी माझी इच्छा आहे की राजकारणात काम करत असताना या तालुक्याला आपण काय दिलं या दृष्टिकोनातून या शाळेमध्ये मी 100% लक्ष घालतोय. या ठिकाणी अजून सुद्धा कोणाची इच्छा असेल या शाळेत लक्ष घालण्याची तर त्यांना ही जागा पूर्ण मोकळी आहे की ज्यांनी यावं आणि या शाळेचं जास्तीत जास्त या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट करावा अशा प्रकारचं माझं स्वप्न आहे. या ठिकाणी एक दोन शाळा होत्या, आता शाळेमध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारच्या इमारती झालेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी शाळेचा जो उच्चांगी आहे तो आपण सर्वांनी सांभाळला पाहिजे.
तुम्ही सगळेजण चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. मुलांनी जे कार्यक्रम दाखवले, छोटी मुलं मोठी मुलं, ते खरोखरच त्यांनाही शुभेच्छा देतो, त्यांची तयारी करून घेणाऱ्या शिक्षकांनाही शुभेच्छा देतो. तुम्ही शांत बसलात म्हणून तुम्हालाही शुभेच्छा देतो. आणि आपल्याला ह्या पुढे आपल्या तालुक्याची किंवा आपल्या देशाची सुधारणा करायची असेल तर आपले विद्यार्थी चांगल्या प्रकारे शिकले पाहिजे. आपण शिकलात तर टिकाल आणि म्हणूनच मुलांनी किंवा पालकांनी सुद्धा मुलांच्या मोबाईलकडे जरा लक्ष द्या, कारण करोनामुळे मुलांच्या हातात मोबाईल आलं, त्यामुळे थोडीशी मुलांची शिस्त बिघडलेली आहे. पण आमच्या संस्थेचं धोरण आहे क्वालिटी आणि शिस्त या दोन गोष्टीकडे आपण लक्ष देऊया सगळ्यांनी. आणि पालकांकडे जास्त वेळ मुलं असतात, त्यामुळे ह्या गोष्टीकडे पालकांनी सुद्धा लक्ष द्यावं. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल Kokansad लाईव्हचं यूट्यूब चॅनल.